physics क्लबचं जे उद्घाटन केलं, त्या फिजिक्स क्लबमध्ये जे काही सिम्बॉलिक आपले ऑफिस बिअरर्स आहेत, त्या सिम्बॉलिक ऑफिस बिअरर्सच्या सोबतच आपणापैकी प्रत्येकाने कुठली ना कुठली तरी जबाबदारी घेतलेली आहे. कुठल्या ना कुठल्या ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीचे आपण इन्चार्ज आहोत. आणि या प्रसंगी मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो की ज्या कुठल्या ऍक्टिव्हिटीचे आपण इन्चार्ज आहोत, त्या ऍक्टिव्हिटीचं वर्षभर आपण प्रॉपरली क्रियान्वयन सुद्धा करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्यापैकी प्रत्येक विद्यार्थ्याला त्या ऍक्टिव्हिटीमध्ये पार्टिसिपेट करता येईल, इन्व्हॉल्व्ह होता येईल आणि पर्यायाने आपणच आपल्यासाठी चालवलेला हा जो क्लब आहे, त्या क्लबच्या माध्यमातून आपण आपणा सर्वांना स्वतःसह समृद्ध करणार आहोत आणि आपली पर्सनॅलिटी डेव्हलप करणार आहोत. या प्रसंगी तुम्हा सर्वांना तुमच्या वर्षभराच्या ऍक्टिव्हिटीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुन्हा एकदा मॅडमनी म्हटल्याप्रमाणे आपल्याच इमारतीमध्ये आपल्या विद्यापीठाचं इन्क्युबेशन सेंटर आहे आणि असं व्हायला नको की दिव्याखाली अंधार. आपण फिजिक्सचे विद्यार्थी, आपण तर त्या इन्क्युबेशन सेंटरला जास्तीत जास्त एक्सप्लॉइट केलं पाहिजे, त्या इन्क्युबेशन सेंटरचा जास्तीत जास्त आपण फायदा करून घेतला पाहिजे, असं मी आपल्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
Everybody's perception is different. Your perception is counted for understanding the physics. आम्ही नेहमी म्हणतो की physics is a subject whose language is mathematics. तुम्हाला मॅथमॅटिक्स असल्याशिवाय फिजिक्स शिकताच येणार नाही.
कारण ती त्याची ॲबस्ट्रॅक्ट जी लँग्वेज आहे ती मॅथमॅटिक्स. तुमचं मॅथमॅटिक्स हे स्ट्रॉंग पाहिजे. आणि फिजिक्समध्ये तर physics is not that way belonging to the whole, means logically mathematics is an ideal subject आहे. फिजिक्स आयडियल नाही आहे, फिजिक्स रिअल आहे. प्रत्येक गोष्ट रिलेटिव्हली विचार केला जातो आणि सातत्य जे प्रॅक्टिकली काय फिजिबल आहे, अस्तित्वात काय आहे, वास्तविकता काय आहे, याच्याला याला धरून चालणारा विषय म्हणजे फिजिक्स आहे.
physics क्लबचा इनॉग्रेशनचा सोहळा खरोखर कौतुकास पात्र आहे. सगळा प्रोग्राम स्टुडंटनी ऑर्गनाईज केल्यामुळे मला अतिशय आनंद झाला, कारण हा जो क्लब आहे आणि आपली जी ट्रॅडिशन आहे की स्टुडंटनी स्टुडंटसाठी चालवलेला हा क्लब आहे. पहिल्यांदा आपण त्याला सोसायटी म्हणायचो, आता नव्याने नॅकच्या गाईडलाईन्सप्रमाणे त्याचं नामकरण केलं, पण इंटेन्शन, मोटिवेशन तेच आहे की personality development of the student, सर्वांगाने स्टुडंटचा विकास व्हावा हा त्यामागचा उद्देश. तुम्ही अकॅडमिकली तुमच्या डे टू डे जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे तुम्ही काम करतच असता. अकॅडमिक डेव्हलपमेंटचा पार्ट हे डिपार्टमेंटचे फॅकल्टी मेंबर तुमच्याकडनं करूनच घेत असतात. तुमचे थेरी असेल, प्रॅक्टिकल्स असेल, सगळं असेल, पण तुम्ही खूप नॉलेजेबल आहात, खूप चांगलं नॉलेज आहे आणि you are not able to express. It doesn't work in this particular era because this is the era of presentation and marketing also. म्हणजे तुमच्याकडे जे नॉलेज आहे, you must able to present in a nice way. आजकालच्या सध्याच्या जगामध्ये दोन टाईपचे लोक आहेत, एक स्मार्ट वर्कर, एक हार्ड वर्कर. कधी कधी आपण पाहतो की हार्ड वर्कर मागे राहतो आणि स्मार्ट वर्कर बाजी मारून जातो. त्या दृष्टीने आपली ओव्हरऑल पर्सनॅलिटी डेव्हलप्ड होणं, तुम्हाला जी डी असेल किंवा सेमिनार असेल, प्रेझेंट पेपर प्रेझेंटेशन असेल किंवा वक्तृत्व असेल किंवा पब्लिक स्पीकिंग असेल, आपण तिथे बसून काही शिकू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला पुढे येणं, मॉब फेस करणं आणि हे जे स्किल्स आहे ते डेव्हलप करणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे, या पर्टिक्युलर प्लॅटफॉर्मवरून हे सगळे स्किल तुम्ही अक्वायर करावे, हीच त्यामागची भूमिका. आणि त्या अनुषंगाने मला असं वाटतं की सोसायटी कार्यरत आहे. व्हेरियस प्रोग्राम्स तुम्ही throughout the year you used to chalk out and execute, and because of this particular society you are able to encourage and participate, and along with that you are able to organize the different seminars of the expert person.
So that means not only from the physics field you are able to encourage or enrich your knowledge of the different fields also.